जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आज आपण बघणार आहोत स्पार्क पॉवर टिलरचं NX 730 या पॉवर टिलरचं स्पेसिफिकेशन. हा 12 HP कॅटेगरीतला पॉवर टिलर आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओवर जर का नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला नक्की चॅनल सबस्क्राईब नक्की करा. चला आपण व्हिडिओला वळूया. स्पार्क NX 730 12 HPचा हा जो टिलर आहे, ह्याचा जे इंजिन आहे ना ते होंडा GX 390 आणि होंडा GX 270 असं या दोन इंजिनने मिळून बनलेलं आहे आणि हे पेट्रोल इंजिन आहे. 3 फॉरवर्ड आणि 2 रिव्हर्स गिअर दिलेले आहेत. 5/10चा टायर साईज आहे आणि ह्याच्यात जे ब्लेड आहेत ते 24 वेडिंग ब्लेडचा रोटावेटर सेट दिलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इमर्जन्सी स्टॉपर दिलेला आहे. त्यानंतर differential on off easy tuning दिलेलं आहे. रोटावेटरची जी रुंदी आहे ती 36 ते 42 इंचापर्यंत तुम्हाला मिळते आणि फ्युल इकॉनॉमी आहे ती आहे 750 ml पर तास. आणि हँडलची हाईट आहे ती ॲडजस्टेबल दिलेली आहे. वजन आहे या पॉवर टिलरचं 125 ते 130 किलोग्रामपर्यंत. इटालियन टेक्नॉलॉजी असल्यामुळे ह्याच्यात व्हायब्रेशन्स नाही आहेत आणि वुमन फ्रेंडली असं हे मशीन आहे. 1 वर्षाची वॉरंटी दिलेली आहे आणि पॅकेजमध्ये रोटावेटर टूल किट आणि युजर मॅन्युअल मिळतं. तर याची जी प्राईज आहे ती आहे 1,38,000पासून सुरुवात होणार आहे आणि ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये जी आहे ना ही वेगवेगळी असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. या पॉवर टिलरबद्दल अजून जर का कोणाला माहिती असेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून आपलं नॉलेज वाढेल. आजसाठी एवढंच. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.